नमस्कार, मी कॉम्रेड जयराज गायकवाड, सहसचिव, ना नांदेड जिल्हा मजदूर union C I T U Nanded. मागील एका महिन्यापासून माझं कलेक्टर ऑफिससमोर उपोषण चालू असतावेळी मला पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी लेखी पत्र दिलं होतं क- दिलं होतं की पुढील तुमचं पंधरा दिवसामध्ये तुमची जी काय मागणी आहे ते पूर्ण करून अ, म- मान्य केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. अद्याप ते काय अ, पूर्ण झालं नसल्यामुळे मी परत उपोषणात बसलो आहे आणि गट विकास अधिकारी यांच्यावर शिस्तभंग करण्याची कारवाई करत आहे. आणि दुसरी मागणी माझी अशी आहे, अ, पंचायत समितीमधील अमित उगवे बांधकाम विभागामधले जे अधिकारी आहेत, नांदेड दक्षिण आणि उत्तर या भागामध्ये त्यांना काय कामं केलेली आहेत घरकुलाचे, ते त्याची चौकशी पूर्ण करण्यात यावी व त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
करू
अमित उगवे हे एकाच ठिकाणी पंचायत समितीमधले जे अधिकारी आहेत एकाच ठिकाणी नऊ वर्ष झाले ठाम मांडून बसले आहेत. यांची तात्काळ नांदेड तालुक्यामधून यांची दुसऱ्या ठिकाणी बदली करण्यात यावी. सोमेश्वर येथील डावलण्यात आलेले दलित लाभार्थी नेंबा नेंबाई भगवान सरोदे, रामदास पंढरी सरोदे, सूरज ज्ञानदेव सरोदे, सुरेश किसन सरोदे हे पूर्ण पीडित आणि दलित लोक असलेले यांचे जे घरकुल यादीमध्ये नाव जे डावललेले आहे ते अ, त्यांना घरकुल मंजूर करून पहिला हप्ता त्यांच्या खात्यावर वर्ग करावा. सोमेश्वर येथील सवर्णस घरकुल न बांध न बांधता बेकायदेशीररित्या सं मंजूर केलेल्या संपूर्ण बिलाची चौकशी करून संबंधित अ, अधिकारी व कर्मचाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
मंजूर.
श्री अमित उगवे पंचायत समितीमधील जे नांदेड तालुक्यातील जे कर्म अधिकारी आहेत त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राचे अ, तपासणी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. ह्या मागण्या घेऊन मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणाला बसलेला आहे. जोपर्यंत ह्या माझ्या पूर्ण मागण्या म- पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण हे चालूच राहील. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.